संत सावता माळी महाराज अभंग 10वा. प्रपंची असुनी परमार्थ साधावा, वाचे आठवावा पांडुरंग. उंच नीच काही न पाही सर्वथा, पुराणीच्या कथा पुराणीच. घटका आणि पळ साधी उतावीळ, वाऊगा तो काळ जाऊ नेदी. सावता म्हणे कांते जपे नामावळी, हृदय कमळी पांडुरंग. या अभंगात सावता महाराज आपल्याला बायकोच्या माध्यमातून सर्वच सांसारिक लोकांना उपदेश करतात. देवाच्या भेटीसाठी शरीराला यातना देण्याची गरज नाही. तुकाराम महाराजांच्या भाषेत सांगायचे ठरले तर ठाईच बसून करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. संसार करत करत सांगतात परमार्थ करावा असे महाराज सांगतात. सावता महाराज या अभंगामध्ये प्रपंच व परमार्थ यांचा आपल्या जीवनामध्ये झालेल्या संगमाच्या माध्यमातून सांसारिक किंवा सामान्य प्रापंचिकांना सोपा पण मोलाचा संदेश देतात. संसारात राहून ईश्वराची उपासना भक्ती करता येते. संसारातील कामे करत असतानाच देवाचे नाव घ्यावे, त्याचे स्मरण करावे, कारण देव लहान मोठा गरीब श्रीमंत असा भेदभाव करत नाही. सर्वांचा देव उद्धार करतो. राम कृष्ण हरी.